झाली. डोळ्यातनं ठिणगी उठली, प्रतापरावांच्या डोळ्यात घुसली आणि कडाडले प्रतापराव, कोण येतो, कोण येतो सोबत? उठला विसाजी बल्लाळ, दीपाजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी अत्रे, सिद्धी हिलाल, कृष्णाजी भास्कर, विठोजी शिंदे आणि खास आहे सरसेनापती प्रतापराव गुजर. सात घोडी तयार झाली, मान ठोकली आणि टाचा मारल्या. वेडात मराठे वीर दौडले सात. त्या बेलोलचा ठाव घेत ही सात घोडी भडगाव दौडू लागली. नेसरीच्या खिंडीच्या तोंडाशी पोचली. फुरफुरणारी घोडी शांत झाली. बेहलोलचं मस्तक छाटल्याशिवाय आम्हाला तोंड दाखवू नका. आणि कडाडले प्रतापराव, बेहलोल खान. प्रतापरावांनी आपल्या सोबत्यांकडे पाहिलं, इशारती झाल्या, घोड्यांना टाच मारली आणि हर हर महादेव करत ही सात घोडी सात वीरांसहित त्या बहलोल खानाच्या सेना सागरात घुसली. शौर्याचं वादळ उफाळलं, तलवारी खणाणू लागल्या, आक्रोश किंकाळ्या आरोळ्या. सात वीरांच्या शौर्याचं वादळ उफाळलं. दक्षिणेच्या टेकडीवरचा बेलोल खान जागसूद झाला. प्रतापरावांची ती क्रुद्ध नजर बघितली, रणशिंग फुंकली गेली, निद्रिस्त सैन्य जागं झालं आणि या सात वीरांवर तुटून पडलं. प्रतापराव सरसर सरसर कापूत निघाले होते पुढं. बेहलोल खालून आगवर आग, आग बाजूनी, समशेर उसळली सहस्त्र क्रूरई मानी, गर्दीत लोपले सात जीवते मानी, खगसात जळाले अभिमानी वनव्यात, वेढात मराठे वीर दौडले सात. बळ तोकडं पडलं. बेहलोल खानाच्या ताफाट फौजे पुढं हे सात वीर धारातीर्थी पडले. कोसळल्या प्रतापरावांच्या श्वासाने तिथली माती उंच उडाली आणि त्या उंच उडाल्या मातीला प्रतापराव सांगत राहिले, सांगा माझ्या राजांना, हा प्रतापराव गेला, मातीत मेला, पण नुसता मातीत नव्हे, मातीसाठी मेला. मातीत मरणारे कैक असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त मराठे असतात, हे सांगत आणि भगतला अध्याय संपला. तो दिवस महाशिवरात्रीचा होता. रायगडाच्या शिवशंकराला या सात बिल्वदलांनी आपल्या रक्ताचा अभिषेक घातला. स्वराज्यासाठी समर्पण दिलं. ते महाशिवरात्र या रक्ताच्या अभिषेकात.
पावन. महाराजांच्या डोळ्यासमोर प्रतापरावांच्या शौर्याचा तो अभिषेक आणि महाराजांच्या मस्तकावर होत असलेला सप्त सिंधूंचा अभिषेक. या भूमीला तुमच्या रक्ताचा अभिषेक झाला, म्हणून हा राज्याभिषेक तुमच्या समर्पणामुळे. दगडावर दिसतील अजून तेथल्या टाचा, ओढ्यात तरंगे अजून रंग रक्ताचा, क्षितिजावर उठतो अजून मेघ मातीचा, अद्याप विरानी कुणी वाऱ्यावर गात, वेढात मराठे वीर दौडले साथ. सप्तसिंधूंचा अभिषेक संपला, समुद्र जलाचा अभिषेक झाला. मध्यान रात्री महाराजांचा अभिषेक संपला. महाराजांना सुवासिनी ओवाळलं. महाराजांनी शुभ्र वस्त्र परिधान केले, सुवर्ण अलंकार घातले, शस्त्रांची पूजा केली, कट्यार, तलवार, धनुष्यबाण महाराजांनी धारण केलं. आई तुळजा भवानीला, मासाहेब जिजाऊंना, उपस्थित जनांना महाराजांनी वंदन केलं आणि राजा निघाले राजसभेकडे. राजसभेच्या सुशोभित प्रवेशद्वारावर सुवर्ण अलंकार आलेले दोन बलाढ्य हत्ती आणि दोन पांढरे शुभ्र अश्व चार पातशाया पालथ्या घालून नूतन सृष्टी उभारणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या स्वागताला हजर होते. राजा निघाले. राजसभेच्या मध्यात एक सुबक लांबरुंद चौथरा, त्यावर आणखी एक चौथरा, त्यावर अष्टस्तंभी मेघडंबरी आणि त्या मेघडंबरीत रत्नजडित 32 मणी सुवर्ण सिंहासन. मराठी जनांची अस्मिता बनणार, मराठी जनांचा अभिमान असणार सुवर्ण सिंहासन. महाराजांनी त्या सुवर्ण सिंहासनाकडे बघितलं. खर तर सुवर्ण सिंहासन तयार करायचं चालू होतं, त्यावेळी राजे मासाहेबांना म्हणाले, मासाहेब, सिंहासनच तयार करायचं झालं तर एवढं मोठं सिंहासन तयार करा की आमच्या सगळ्या मावळ्यांना त्याच्यावर बसता आलं पाहिजे. एक शिवराय छत्रपती नाहीत होणार मासाहेब, या मातीत उगवलेला प्रत्येक जण छत्रपती होईल. हे साऱ्यांचं राज्य, 18 पगड जातींचं साऱ्यांचं. महाराज त्या सिंहासनाकडे निघाले. सिंहासनाच्या डाव्या बाजूला मासाहेब जिजाऊ राजस्त्रिया, तर उजव्या बाजूला नातेवाईक आणि मंत्री. स्वर्ण खुर्चप घातलेले खुर्चपदार महाराजांच्या पाठीमागे येत होते. अष्टप्रधान चालत होते. सिंहासनाच्या पाठीमागे अधिकार दर्शक राजचिन्ह झळकत होते. मोर्चा सुवर्णमस सुवर्णांकित भाल्याच्या टोकावर समपातळीत लोंबणारी सोन्याची तराजू. खरं तर आधुनिक न्यायशास्त्राचा जन्म आताच आहे.
पण हे स्वराज्य साऱ्यांना निपक्ष न्याय देईल याची ग्वाही म्हणून समपातळीत लोंबणारी सोन्याची तराजू महाराजांनी आपल्या सिंहासना पाठीमागे ठेवलेली. सुवर्णांकित भाला हे शक्तीच, तर समपातळीतला तराजू हे न्यायाचं प्रतीक. अश्वदल, आरमार या साऱ्याची चिन्ह झळकत होती. खर तर या मातीत राज्य नव्हती असं नाही. विजयनगरचं साम्राज्य होतं, देवगिरीचं राज्य होतं, पण उद्ध्वस्त झालं. महाराजांनी हे स्वराज्य उभा केलं. कदाचितही नाही, हे स्वराज्य चिरंतन राहिलं पाहिजे म्हणून महाराजांनी पहिला विचार केला, स्वराज्याला धोका कुठून? आणि महाराजांच्या लक्षात आलं, स्वराज्याला धोका जमिनीवरनं नाही, स्वराज्याला धोका समुद्रावरनं आहे. परवा मुंबईवर 26/11चा दहशतवादी हल्ला झाला आणि मग आम्हाला कळालं, महाराज म्हणत होते ते खरं होतं. महाराष्ट्राला धोका जमिनीवरनं नाही, महाराष्ट्राला धोका समुद्रावरनं. म्हणूनच महाराजांनी सम्राट चंद्रगुप्तानंतर हिंददेवीचे जनक सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्याची अर्थव्यवस्था बळकट व्हावी म्हणून महाराजांनी व्यापाराला प्राधान्य दिलं आणि या स्वराज्यामध्ये 5 ते 6 आंतरराष्ट्रीय कीर्तीची बंदरं उभारली. कोण म्हणतं मराठी माणसाला व्यापार जमत नाही? 350 वर्षापूर्वी मराठ्यांची जहाजं युरोप, इराण, तुर्कस्तान, मस्कट पर्यंत मसाल्याच्या पदार्थाचे व्यापार करत होती. नेव्हीचे नव्हे, मर्चंट नेव्हीचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. आता आरमार म्हणलं की जहाजं लागणार, तोफा लागणार, दारुगोळा. तत्कालीन काळात महाराज जहाजं इंग्रजांकडनं घ्यायचे, तोफा पोर्तुगीजांकडनं, दारुगोळा डचांकडनं. पण महाराजांनी विचार केला, आज इंग्रज जहाजं देत आहेत, पोर्तुगीज तोफा देत आहेत, आपणही घेतोय, पण उद्या हे सगळं देणं यांनी बंद केलं तर? आणि महाराजांच्या लक्षात आलं, जी माणसं दुसऱ्याच्या खांद्यावर उभा असतात केव्हाही ढासळतात, जी माणसं स्वतःच्या पायावर उभा असतात त्यांना कोसळण्याचा धोका नसतो. स्वराज्य स्वयंपूर्ण व्हायला हवं, स्वराज्य स्वावलंबी असायला हवं. आत्मनिर्भर भारताची बीज 375 वर्षापूर्वी महाराजांनी या भूमीत रोवली. आणि मग मुंबई जवळच्या कल्याणला आरमाराची गोदी तयार झाली. रत्नागिरी जिल्ह्यातल्या विदग्धदुर्ग जहाज बांधायचा कारखाना काढला. पुण्या जवळच्या मावळमध्ये तोफा उतायचा कारखाना सुरू झाला. उद्योगशीलता, उद्यमशीलता हे महाराजांनी महाराष्ट्राला दिलेले अलौकिक गुण. स्वराज्याच्या बनावटीची जहाजं दर्यात तरंगू लागली, पण या जहाजात एखाद्या अवजड तोफ ठेवली तर तोफेच्या ओझ्याने जहाज डचमळायचं, सबब नेम चुकायचा, तोफेचा गोळा पुढे सुटला, दाब मागं पडला की जहाज पाण्यात बुडायचं. महाराजांनी हे बघितलं, एके दिवशी विचार केला, काहीतरी केलं पाहिजे. विचार करून महाराज कल्याणच्या कारखान्यात पोहोचले. कामगारांना सांगितलं, मी सांगतो तसं जहाज तयार करा. महाराजांनी सांगितलं असं असं असं, आणि तसं तसं जहाज तयार झालं. तत्कालीन काळात पाण्यावर अत्यंत जलद गतीने पळणार, किती ओझं ठेवलं तर न डचमळणार, तोफेचा गोळा पुढे सुटला, दाब मागं पडला तरी पाण्यात न बुडणार, असं विलक्षण जहाज महाराजांनी निर्माण केलं. ज्या इंग्रजांकडनं जहाज विकत घ्यावी लागायची त्या इंग्रजांनी महाराजांना पत्र पाठवलं, तुम्ही तयार केलेलं जहाज आम्हाला विकत देता का? महाराजांनी त्या जहाजाचं नाव ठेवलं संगमरी तथा संगमेश्वरी जहाज. ही महाराजांची निर्मिती आहे, महाराजांची.
खरं तर एक गोष्ट लक्षात घ्या, तो काळ असा होता की आम्हाला समुद्रात जायचं झालं तर पोर्तुगीजांचा परवाना घ्यावा लागायचा. महाराजांनी काळ असा बदलला की पोर्तुगीजांना समुद्रात यायचं झालं तर महाराजांचा परवाना लागायचा. देश आमचा, समुद्रही आमचा. अरे थेरे नावाचा फ्रेंच प्रवासी तो महाराजांच्या चौलच्या कार्यालयात पोहोचला. त्याला राजापूरच्या बंदरात जायचं होतं. महाराजांचा परवाना घेतल्याशिवाय त्याला राजापूरला जाताच येणार नव्हतं. तो कार्यालयात चौलच्या पोहोचला खरं, आता परवाना घ्यावा, निघून जावा. पण त्यानं पहिला प्रश्न त्या कार्यालयातल्या अधिकाऱ्याला विचारला, तुमच्या महाराजांचं सैन्य कमी, तुमच्या महाराजांची संपत्ती कमी, तुमच्या महाराजांची साधनं कमी, तरी तुमचे महाराज प्रत्येक लढाईत यशस्वी होत आहेत. तुमच्या महाराजांच्या यशाचं कारण काय? आणि महाराजांचा अधिकारी म्हणाला, आमच्या महाराजांच्या यशाचं कारण एकच, अभ्यास, प्रचंड अभ्यास, विलक्षण अभ्यास. आमच्या महाराजांचा सगळ्या क्षेत्र प्रांताचा अभ्यास आहे. धर्मशास्त्र, अर्थशास्त्र, नीतिशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, इतिहास तोंडपाठ आणि भूगोल जणू राजांच्या नजरेत साठवला. अभ्यास महाराजांच्या यशाचं कारण आहे. खरं सांगू तुम्हाला, आपला आपल्याबद्दल जेवढा अभ्यास नाही तेवढा आपल्याबद्दल परकीयांचा अभ्यास आहे. 189 इंग्रज या देशात पहिल्यांदा आले. त्यांनी पहिलं जर काय केलं असेल तर इथं आल्यावर भारतीयांचा अभ्यास केला आणि त्यांच्या लक्षात आलं यांच्यावर राज्य करणं सोपं आहे. मग त्याने आणखी 1000 मागवले, मग 10,000. 47 साली देश स्वतंत्र झाला. देशाची लोकसंख्या होती 29 कोटी आणि इथं इंग्रज होते फक्त 1 लाख. 1 लाख इंग्रजांनी 29 कोटी जनतेवर 150 वर्ष राज्य केलं. कशाच्या बळावर? अभ्यास. आमची अडचण आताची तीच आहे. आमच्या पोरांमध्ये सध्या जिज्ञासा नावाचा गुणच दिसत नाही. इंग्रजांना मालक बनून राहायचं होतं, आम्हाला गुलाम बनवायचं होतं. मॅकलनं जी शिक्षण पद्धती बनवली तीच मुळात गुलाम बनवणारी. जिज्ञासा गुणच नाही. बघा ना, कुणी शिक्षक असतील इथं तर सांगतील, हल्ली आपली पोरं वर्गात प्रश्नच विचारत नाहीत. प्रश्न न विचारायची दोनच कारणं असतात. एक, सगळं येत आहे, आणि दोन, काहीच येत नाही. मला कधी कधी बरं वाटतं, बरं झालं ते सफरचंदाच्या झाडाखाली न्यूटनच बसला होता. ते नेमकं सफरचंद खाली पडलं, त्या न्यूटनला प्रश्न पडला, सफरचंद खालीच का पडलं? आणि मग गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. बरं झालं सफरचंदाच्या झाडाखाली न्यूटनच बसला होता. आपल्यातला एखादा बसला असता तर आणि पडला असतं सफरचंद खाली, काय प्रश्न पडला असता? बरं झालं मी असतानाच पडला. दुसरा प्रश्न, बरं झालं आणखी कुणी नाही, अकेले अकेले खाएंगे. आणि जर एखाद्याला प्रश्न पडलाच सफरचंद खालीच का पडलं, आणि त्यानं विचारलं वडिलांना, बाबा सफरचंद खाली का पडलं? बाबा म्हणणार, खा ना मुकाट्यानं, का डोक्याला ताप देतो, हाय ते व्याप कमी आहेत का? संपला आमचा न्यूटन सफरचंदाच्या झाडाखालीच.
महाराजांकडे विलक्षण गुण आहे, जिज्ञासा. महाराजांनी सुरतेवर स्वारी केली, इंग्रजांच्या वखारीवर छापा मारला. आता शोधावं काय? सोनारानं संपत्ती नाही. महाराजांची जिज्ञासू नजर शोधत राहिली. इंग्रज सुधारलेले, पुढारलेले, काहीतरी वेगळं असेल. आणि महाराजांना इंग्रजांच्या वखारीत एका कोपऱ्यात एक कसलं तरी यंत्र सापडला. महाराजांनी उचललं, आणलं बरोबर. यंत्र उचलून आणलं खरं, पण यंत्र कशाचं आहे तेच कळेना. जिज्ञासा किती आहे बघा. महाराजांनी पुन्हा इंग्रजांना पत्र पाठवलं, ते परवा आम्ही छापा मारलेला, आणलंय तुमचं यंत्र उचलून, पण कशाचं आहे सांगता का? नाही सांगितलं इंग्रजांनी. महाराजांनी शोध घेतला यंत्र कशाचं, आणि महाराजांना कळालं हे छपाई करायचं यंत्र आहे. उत्तम, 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 ग्रंथ छापता येतील, ज्ञान प्रवाहित करता येईल, हे यंत्र सुरू करायला हवं. महाराजांनी पुन्हा इंग्रजांना पत्र पाठवलं, हे छपाई यंत्र चालवणारा एखादा माणूस पाठवता का? नाही पाठवला इंग्रजांनी. महाराजांनी ते यंत्र रायगडावर नेलं. रायगडावर त्यावेळी त्याला लिहिता मंडप म्हटलं जायचं, पण यंत्र सुरू नाही झालं. शेवटी महाराजांनी ते छपाई यंत्र सुरतच्या भीमजी पारेख नावाच्या माणसाला दिलं. सांगितलं, यंत्र सुरू करा, छपाई कला सुरू करा. आणि महाराजांनी दिलेलं ते यंत्र सुरतच्या भीमजी पारेख यांनी सुरू केलं आणि हिंदुस्थानातला पहिला छापखाना सुरतमध्ये चालू झाला, ज्याचं नाव होतं श्री शिवाजी छापखाना. भारतीय छपाई कलेचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांनी ते स्वराज्य निर्माण केलं. दूरदृष्टीच. मंत्रघोष घुमत होता, मंत्रांचे उच्चार चालले होते. महाराज सिंहासनाच्या चौथऱ्याजवळ आले. अष्टप्रधानांनी आपापल्या जागा घेतल्या. सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान एष्टित, अष्टावधान जागृत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर महाराज सिंहासनाधीश्वर झाले. आणि मोतीलक झालरीचे मौल्यवान जडावाचे सुवर्ण छत्र घेऊन गागाभट्ट पुढे झाले. मंत्रघोष थांबला आणि गागाभट्टांची ललकारी घुमली. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की. हजारो मुखातून जयध्वनी निनादला, जय जयकार झाला. गडावर चौघडे नौबती झडू लागल्या, तोफा कडाडू लागल्या आणि रायगडावरचा भगवा अभिमानानं सांगू लागला, राष्ट्रभूमीला छत्रपती लाभला. महाराजांनी अष्टप्रधान मंडळ केलं, राजव्यवहार कोशाची निर्मिती केली, छत्रपती नावाची नाणी पाडली, शिवशक सुरू केला. स्त्रियांचा सन्मान राखणार, सगळ्यांना सोबत घेणार, गुलामगिरी संपवणार, शेतकऱ्यांचं कास्तकारांचं राज्य या भूमीवर अवतरलं.
रायगडाच्या नगारखान्यापासून जगदीश्वराच्या मंदिरात महाराजांची ऐरावताच्या स्वर्ण अंबारीत बसून मिरवणूक सुरू झाली. स्वर्ण, रौप्य, चांदीची स्वर्ण फुलं महाराजांवर त्याचा वर्षाव झाला. ऐरावतावर बसलेले महाराज जगदीश्वराच्या मंदिराकडे निघाले. महाराजांच्या या राज्याभिषेकाला इंग्रजी सत्तेचा हेनरी ऑक्झेंडन उपस्थित होता. हत्तीवर बसलेले महाराज त्यांनी बघितले आणि त्याला प्रश्न पडला, रायगड म्हणजे बिकट दुर्ग दुर्गम, माणसाला गड चढणं मुश्किल, तिथं एवढे मोठे बलाढ्य हत्ती महाराजांनी गडावर आणलेच कसे? खरं बरं, रायगड तसा दुर्गम बिकट भयान, मुंगीला शिरता येत नाही आणि परवानगीशिवाय वारा बाहेर पडत नाही, ऐसा बिकट. आत्ता आत्ता माणसांना सुद्धा गड अजून नीट चढता येत नाही, माणसं रोपवेनच जातात. हेनरी ऑक्झेंडनला प्रश्न पडला, मग एवढे मोठे बलाढ्य हत्ती रायगडावर महाराजांनी आणले कसे? मी सांगतो आता. 1662 साली शहाजीराजे महाराष्ट्रात आले, त्यावेळी येतानाच हत्तीची दोन छोटी पिल्ल घेऊन आली. ती छोटी पिल्ल असतानाच रायगडावर नेली, ती मोठीच रायगडावर झाली. त्यामुळे मोठा हत्ती गडावर न्यायचा विषयच नाही आला. हेनरी ऑक्झेंडन भेटला तर त्याला तेवढं सांगून टाका, बाबा असं असं झालंय. पण 1662 साली ठरलं होतं राज्याभिषेक होणार रायगडावर. त्यावेळी ऐरावतावरनं सुवर्ण अंबारीत बसून छत्रपतींची मिरवणूक निघेल. 62 सालीच हत्ती रायगडावर. सामान्य माणसाकडं दृष्टी असते आणि नेतृत्वाकडं दूरदृष्टी. हे स्वराज्य शहाजीराजे मासाहेब जिजाऊंचं स्वप्न होतं. आपल्या माता पित्याच्या स्वप्नासाठी स्वतःच्या आयुष्याचं रणांगण करून महाराजांनी हे स्वराज्य स्थापिलं, लोककल्याणकारी राज्य. आम्हाला महाराजांच्या त्या विचारांवर पावलं टाकत कृती करावी लागेल, तेव्हा स्वराज्याचं स्वराज्य होईल. त्या स्वराज्यासाठी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, थांबतो.